आपण जी काही गोष्ट करतोय, जे आपण कार्य करतोय, ते कार्य आपलं पारदर्शक असलं पाहिजे आणि त्याच्या मागे शुद्ध भाव असला पाहिजे. नाहीतर आपण जे करतोय त्याचं फल आपल्याला मिळत नाही. मायबाप हो, या ज्या काही गोष्टी आहेत या फक्त नवीन की ज्या ठिकाणी परमार्थाचा लवलेश सुद्धा नाही किंवा त्यांना काही माहितीच नाही, अशा ठिकाणी आवर्जून सांगाव्या लागतात. पण जिथं परमार्थ मुरलेला आहे, रुजलेला आहे, त्या ठिकाणी सांगायची वेळ यायला नको. सुंदर असं नियोजन आहे. काही गोष्टी असतील तर आपण सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून सुंदर असं पुराण आहे. पुढची कथा आपण श्रवण करू. आपल्या वाणीच्या शुद्धतेसाठी सर्वांनी त्या ठिकाणी वाणीच्या पवित्रतेसाठी नर्मदा मैयाचं भजन करायचं आहे. सर्वांनी टाळी वाजवायची, भजन करायचं. ओ मैया अमर कंटक वाले, तुम हो भोली भाली.
तुम हो भोली भाली.
मैया चार भुजाधारी, तुम हो भोली भाली.
ओ मैया चार भुजा वाली, तुम हो भोली भाली.
मैया अमर कंटक वाले, तुम हो भोली भाली.
अमर कंटक वाली, तुम हो भोली भाली.
आ भूरे मगर पर की सवारी, हाथ कमल का फूल.
हाथ कमल का फूल, ओ मैया हाथ कमल का फूल.
आ भूरे मगर पर की सवारी, हाथ कमल का फूल.
हाथ कमल का फूल, ओ मैया हाथ कमल का फूल.
आ सबको देती रिद्धि सिद्धि माँ, सबको देती रिद्धि सिद्धि, हमें कहीं क्यों भूल. सबको देती रिद्धि सिद्धि, हमें कहीं क्यों भूल. मैया चार भुजा वाले, तुम हो भोली भाली.
ओ मैया चार भुजा वाली, तुम हो भोली भाली.
मैया अमर कंटक वाले, तुम हो भोली भाली.
ओ मैया अमर कंटक वाली, तुम हो भोली भाली.
नर्मदे हर.
हे नहीं हमारा कुटुंब कबीला, नहीं मात और तात।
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 हे हम तो आए शरण तुम्हारे,
जय हो।
हम तो आगे चरण तुम्हारे, चरण पड़े की धूल। हम तो आए चरण तुम्हारे, चरण पड़े की धूल। मैया
अमरकंटक वाली तुम हो,
ओ मैया अमरकंटक वाले तुम हो भोले भाले,
अमरकंटक वाले
तुम हो भोले भाले।
हरि बोल। जय हो। हरि बोल। हे निर्धनियों को धन देती है, अज्ञानी को ज्ञान।
निर्धनियों को धन देती है, अज्ञानी को ज्ञान।
आ निर्धनियों को धन देती है, अज्ञानी को ज्ञान।
निर्धनियों को धन देती है, अज्ञानी को ज्ञान।
हे अभिमानी का मान घटाती माँ, अभिमानी का मान घटाती,
होती नाम निशान।
ओ मैया अमरकंटक वाली तुम हो भोले भाले,
मैया अमरकंटक वाले
तुम हो भोले भाले, अमरकंटक वाले तुम हो भोले भाले।
मैया
हे नमो नर्मदा मगिरेवा मगिरेवा, पार्वती वल्लभ सदाशिवा।
पार्वती नंदना देवा।
नमो नर्मदा मैरेवा मैरेवा, पार्वती वल्लभ सदाशिवा।
पार्वती वल्लभ सदाशिवा,
हे पार्वती वल्लभ सदाशिवा,
पार्वती वल्लभ सदाशिवा,
हे पार्वती वल्लभ सदाशिवा,
पार्वती वल्लभ सदाशिवा,
हे नमो नर्मदा मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा,
पार्वती वल्लभ सदाशिवा,
हे नमो नर्मदा मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा.
पार्वती वल्लभ सदाशिवा.
श्रीमद नर्मदा पुराण की जय. नर्मदे हर नर्मदे हर, नमः पार्वती पते हर हर महादेव. तर मायबाप हो, पवित्र अशा नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार शौनक ऋषी सुत महाराजांना प्रश्न विचारतायत, महाराज या घोर अशा कली कालामध्ये जीवाची दशा फार असुरांसारखी झालेली आहे. इह घोरे कलो प्रायो जीवस्यासुरताम गता. जीवाची दशा असुरांसारखी झालेली आहे. क्लेशक्रांतस्य तस्यैव शोधने किं परायणम. प्रत्येक मनुष्य हा असुरासारखा वागायला लागलेला आहे की माणूस माणसासारखा वागत नाहीये. की या ठिकाणी आपण ज्याला आपलं समजतो तो आपला राहिला नाही. सुत महाराज म्हणायला लागले, हा कलीचा प्रभाव आहे की अगदी असुराप्रमाणे मनुष्य प्राणी वर्तन करतायत. कलियुग बैठा मार कुंडली, जाऊ तो मैं कहा जाऊ, अब घर हर में रावण बैठा, इतने राम कहा से लाऊं. अब घर हर में रावण बैठा, इतने राम कहा से लाऊं.
कलयुग बैठा मार कुंडली, जाऊ तो मैं कहाँ जाऊं.
अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं। अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं।
आ दशरथ कौशल्या जैसे माता पिता अब मिल जाए, पर राम से पुत्र मिले ना जो आज्ञा ले बन जाए.
पर राम सा पुत्र मिले ना जो आज्ञा ले बन जाए. पर राम से पुत्र मिले ना जो आज्ञा ले बन जाए.
आ भरत लखन से भाई को ढूंढ के मैं कहाँ लाऊं, अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं. अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं. अरे घराघरामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला माता कौशल्य मिळून जाईल, दशरथासारखा पुत पिता मिळेल, पण रामासारखा पुत्र मिळणार नाही. ही या कलियुगाची अवस्था आहे. जिसे समझते हो तुम अपना जड़े खोदता आज वही, रामायण की बातें जैसे लगती है सपना कोई. की अरे प्रभू रामचंद्रांनी आपल्या समोर आदर्श ठेवला, पण मायबापू त्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यावर लोकांचा विश्वास बसत नाही. तर या घोर अशा कलिकालामध्ये जीवाच्या उद्धाराचं कुठलं साधन आहे का? आणि त्यावेळेला मायबापू सूत महाराज सांगतात की तेच साधन श्री मार्कंडेय ऋषींनी पांडवांना सांगितलं होतं. तर मायबापू हो, मार्कंडेय महामुनींच्या जीवनाची एक खूप सुंदर कथा आहे की मार्कंडेय महामुनींनी नर्मदा मैयाला अनेक कल्पांपर्यंत स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. नर्मदा मैयाने मार्कंडेय महामुनींचं त्या ठिकाणी त्यांना वाचवलेलं आहे, त्यांचं रक्षण केलेलं आहे. तर सज्जनांना सुंदर अशी त्यांच्या जीवनाची कथा आहे की वाराणसीमध्ये, काशीमध्ये एक सुंदर असं ब्राह्मण दाम्पत्य राहत होतं. अगदी आपलं पूजा पाठ, ध्यान धारणा, आपलं नित्य कर्म ते ब्राह्मण असल्यामुळे सर्व काही त्या ठिकाणी व्यवस्थित होतं, सगळ्या गोष्टी सगळं काही चांगलं चाललेलं होतं. पण मायबापो, प्रपंच म्हटलं म्हणजे कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. कितीही चाला भराभर दोन्ही पाय भराभरच असतात. तुम्ही हळू चाला का जोरात चाला. तर मायबापो, जीवनामध्ये एका गोष्टीची कमी होती आणि मायबापो हो, कितीही करा तो अपूर्ण राहतो, त्याचं नाव आहे प्रपंच. आणि थोडा जरी केला तरी तो पूर्ण होतो आणि तो म्हणजे परमार्थ आहे. तर सज्जनांनो, जीवनामध्ये एक कमी होती की त्यांच्या त्यांना संतती नव्हती. तर सज्जनांनो, त्यांनी त्या ठिकाणी गंगा मैयाच्या पावन तीरावर भगवान शंकराची आराधना केली. कारण सज्जनांनो, सगळ्यात लवकर प्रसन्न होणारा देव जर कुठला असेल तर ते म्हणजे भगवान शिव आहेत. आणि म्हणून भगवान शिवाचं मार्केट सध्या जोरात चालू आहे आता. पण मला सांगा, त्यांची कृपा संपादन करण्यासाठी आपण जे काही कर्म करतो, त्यांच्यासाठी आपण जे काही उपासना करतो ती योग्य आहे का अयोग्य, आपण त्याचा कधी विचार करत नाही. मायबाप हो, त्या भगवान महादेवाची कृपा संपादन करण्यासाठी आपण त्याची भक्ती करतोय. पण सज्जनांनो, आपण त्या दगडाच्या मूर्तीची, दगडाच्या लिंगाची उपासना करतोय की तो दगड म्हणून त्याची आपण उपासना करतोय. आता कोणता ऋतू चालू आहे? हिवाळा चालू आहे आता. तर मायबापो, हिवाळ्यामध्ये कोण आहे असं की ते थंड्या पाण्याने स्नान करतात? करा बरोबर ती बोट, तुमचा सत्कार करतो मी. बसलेल्यांपैकी कोणीच नाही मायबापो, प्रत्येक जण गरम पाणी घेतो, बरोबर? मग मला सांगा, त्या महादेवाला जर तुम्ही देव मानता आणि दनादन तुम्ही थंड पाणी वतता त्यांच्या अंगावर, मला सांगा ते तुमच्यावर कृपा करतील का कोपतील तुमच्यावर? आणि हा आपला भाव आहे का बरं? आणि दुसरी गोष्ट, महादेवाला पाणी वाहायचं, बेलाची पानं वाहायची, आणि घरचा महादेव तो म्हणतो पाणी तर टाक, हा घेऊन घ्या तुमच्या हाताने, तापलेलं आहे ते.
मग ही आपली भक्ती का माय बापू? घरी सासू सासऱ्यांना आपण प्रेमाने पाणी देत नाही, त्यांची सेवा करत नाही, पतीची सेवा करत नाही, घरच्या आईला आपण नमस्कार करत नाही आणि चालला त्या ठिकाणी दुर्गा देवीच्या मंदिरात, चालले त्या ठिकाणी देवीच्या मंदिरात, काय तर देवीची आराधना करते. अरे घरच्या सासूला पाया पडत नाही, तिला खायला देत नाही. खायला मागितलं म्हणते तुम्हाला काय काम आहे, घेऊन घ्या तुमच्या हातानं. काय एवढे थकले तुम्ही, एवढे म्हातारे झाले. माय बापू हो, घरच्या देवाला पती म्हणजे परमेश्वर असतो. भला हो बुरा हो कैसा भी हो, मेरा पती मेरा देवता हो. पती देव आहे, पण त्यांनी बी तसं वागायला पाहिजे. नाही ते जर पाचच्या पुढे ढिंगणा करत येत असतील तर तुमचाही काही दोष नाही त्यात. मायबाप हो, मला सांगायचं काय आहे की आपण कुठलीही गोष्ट करतोय, कुठलंही सत्कर्म करतोय, तर सज्जनांनो ती निष्काम उपासना असेल, सकाम उपासना असेल, ती ध्यानपूर्वक आपण केली पाहिजे. की अरे आपल्याला जर थंडी वाटते वाजते, आपल्याला जर गारठा जाणवतो, तर मी ज्याची उपासना करते किंवा मी ज्याची उपासना करतोय तर तो आहे या विश्वासानेच करतोय ना आपण, का फक्त करायचं म्हणून करायचं? का ते प्रदीप अण्णांनी सांगितलं म्हणून फक्त करायचं? त्यांचंच ऐकून करता तुम्ही? मायबाप हो, तुम्ही करा. भगवान शंकर भोळे आहे की त्यांचं नाव जरी घेतलं तरी माणसाला काम क्रोधाची बाधा होत नाही, एवढे ते भोळे आहे. शिवभोळा चक्रवर्ती
वाचे वाजता शिवनाम वाचे वाचे वाजता शिवनाम
जय हो.
वाचे वाचे वाजत शिवनाम, वाचे वाचे वदता शिवनाम. वाचे वाचे वदता शिवनाम. वाचे वाचे वदता शिवनाम.
दयान मागे क्रोध
जय हो,
दयान मागे क्रोध दयान मागे क्रोध वाचे वाचे वदता
शिवनाम.
वाचे वदता
शिवनाम. दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम. वाचे वाचे वदता शिवनाम. वाचे वाचे वदता शिवनाम.
जय हो, जय हो।
ओ.